आता शेतकरी आत्महत्या करीत नाही, आता फक्त आत्महत्या या 2-4 महिन्यापासून या 2-3 अवलादींना उत आलाय. हे कॉलेजला जाणारी भंगार, इंजिनिअरिंग, डिप्लोमा, पॉलिटेक्निक फुकाट मिळत आहे सगळं, मग आत्महत्या. 70,000ची त्याच्याकडे पल्सर आहे, काहीकडे लाख रुपयाची बाईक आहे, नाहीये? हा, 70,000ची पल्सर, 10,000चा मोबाईल, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बूट, अवलादीला उतटून गेलं ते. आणि त्याची बाजू घेणारी आई, जागृत देवस्थान घरात, तिला तर कवा अक्कल येईल तर येऊ, तिथं लई शहाणी. बापानं 100 रुपये पेट्रोलला दिले म्हणले होतंय ना, तिनं अजून 100 दिले. त्याचं ऐकू नको, त्याचं म्हणजे कोणचं, त्याचं नको ऐकू. मग ही पोरं बिघडवायला खतपाणी इकून, मग त्या पोरानं दारू पिली तरी आईला लाज नाही, पोरग भंगार वागायला लागलं त्याला लाज नाही, उलट आईला म्हणायचं कुठं आपल्याला लई आहे, एकच आहे आणि ते कुठं कायम पेत आहे. आता हे तुम्ही जे लोक आहे ना या पट्ट्यातले, हे तुम्ही आता 15 वर्षापासून श्रीमंत झाले. तुम्ही काय करीत होते 15 वर्षापूर्वी? खेकडं धरीत होते ना तुम्ही, तुमच्याकडे काय होत? तुम्ही कडक टोप्या बिप्या फरशा बिरशा आता बसवायला लागली, नाही तर आपली आई लाकडच गोळा करीत होती आणि आपला बाप म्हशीच वळीत होता आणि आपली आई 12-12 तास भाताची लागवडच करीत होती ना. हे आता आपण शहाणे झालो. अजून 5-6 वर्ष टिकल तुमचं हे. मग आता उरणचा हा पट्टा आहे ना, अजून 2-4 वर्षाने येडा होणार आहात तुम्ही, पागल होणार सगळे, खडे आणणार लोकांना तुम्ही खडे. आता हे 2-3 वर्ष तुम्ही नोटाबंदीमुळे गार पडलेत, नाही तर तुम्ही लय वळवळ केली असती. पण ते घोटाळा असा झाला, प्लॉट खापा नाही बिन, फ्लॅट जाई नाही बिन, बांधून दिलेला फ्लॅट जाईना आणि तार लावलेला पोल रवलेला प्लॉट कुणी. शांत झाले तुम्ही. आता हे अजून 2-3 वर्ष तुम्ही पागल होणार, पागल, खडे आणणार लोकांना. कारण तुमची जमीन होणार आहे कोटी रुपये गुंठा, 33 बाय 33. तुम्ही नुसते ऐकणार कोटी खलास, काही नुसते ऐकणार इतके, आणि काही जण कोटी हातात घेणार. कोटी म्हणजे 100 लाख खर्चायचे कसे, 25चा बंगला, 25ची गाडी, किती गेले? 12.5 लाख डान्स बार, 12.5 लाख बियर बार, नळ्या नळ्या खांड खुंड खलास. तुमची पोर आहेच रोडला कुल्फी.
कंपनी बाहेरची येणार, मॅनेजर बाहेरचा येणार, वॉचमॅन आपला राहणार. राईट राईट, येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे येऊन दे, राईट येऊन दे येऊन दे येऊन दे, घाल माय अंगाव. आणि तो सांगणार ह्या कंपनीची सगळी जागा. वेळ आली का नाही? लक्ष्मी नम्रतेनंच टिकते, नाही तर लक्ष्मी खानदान संपवते. निम्म्या लोकांना ओढायला बिडी नाही राहिली, पैसे गेली. त्याला विचारलं आता काय बंगला इकला का मोकळा झाला? इक बा. आणि मग ह्या पोरांचे फाजील लाड केल्यामुळे पोरं व्यसन करायला लागली कमी वयात. आणि त्याला खरा आधार कोणाचा? आईचा. मग त्या पोरानं पोरीच्या प्रेमात पडायचं. ती पोरगी भंगार, तिला अक्कल नाही, तिच्या पायी 3 पोरांनी फाश्या घेतल्या, हा चौथा बी लागला तिला. आणि तिला काय मोबाईलचं बिल नाही, हॉटेलचं बिल नाही, हॉटेलचं बिल नाही, मोबाईलचं बिल नाही, गाडीला पेट्रोलची. तिला कोण नाही काढते शंभड्या कार्ट्यानं म्हणायचं हाय मिळालं ते. आणि त्या पोऱ्याच्या बापानं इंदुरीकरचं कीर्तन ऐकलं. आपलं कीर्तन ऐकलं माना नाही तर नका मानू महाराज, पण 5-10% झटका बसतोच. वर्षातून 2-3 कीर्तन ऐकायला पाहिजे आपली. निदान वर्षातून 3 जण ऐकली ना, 4-4 महिन्यानं एक, तो 60% तरी नीट होतो. त्यानं आपलं कीर्तन ऐकलं त्या बाबानं. आणि ते पोरग, ते भंगारच पोरग, ते पोरीच्या बापाला कळलं. त्या पोरीच्या बापानं इंदुरीकरचंच कीर्तन ऐकलं होतं. तो घरी गेला आणि तिला म्हणलाय, बाय जर त्या पोऱ्या संग दिसली ना परत मिलीस तू. मग आता त्या पोराला आधार कोणता राहिला? आईचा. त्याने लगेच आईला सांगितलंय, बघ माझं आणि तिचं प्रेम आहे, ती माझी सोडून कोणाची होऊ शकत नाही. हा, आणि ती जर माझी झाली नाही ना, मी तुला दिसू शकत नाही. जिंदगी बर्बाद झाली माझी, माझ्या जगण्यात वजन नाही राहिलं. इसी के बिना मैं पल भर भी जी नाही सकता. तिला वाटलं आता हे जवळजवळ कामाला लागलं. ती गेली तिच्या बाप नवऱ्याला सांगायला, आपलं पोर प्रेमात पडलंय. तो कीर्तनावरूनच जायला होता. त्यानं ऐकून घेतलं सगळं आणि बाई माग केली. 5-6 बायकोच्या ठेवून दिल्या. ती म्हणली, बाई बाई हे झालंच काय? 40 वर्षात त्यानं मला हाणलं नाही ना, आज फार दातार पाडले माय, म्हणजे हा कीर्तनाचा झटका का काय? तो म्हणला परत त्या कार्ट्यानं ओळखला, आता आपलं औषध काय लागू पडत नाही. आईलाच फटकवलं, म्हणलं आपलं काय होईल सांगते ना. ते पोर गेलं त्याच्या मित्रांकडे गेलं. बरं मित्र त्याच लायकीचे, टेन्शन घेऊ नको, टेन्शनचं औषध.
टेन्शन आहे का तुला त्या पोरीचं? 90 हान, 90 हान, डिप्लोमॅट हान, आरशी हान, कोणती घे, हाणली त्यानं. आणि तो म्हणला नाही मी मरल पण बापाची जिरवणार. बाप माय प्रेमात आडवा येतो ना. त्यानं पॉइझन आणलं, पॉइझन औषध पेलं नाही ते, वटाला फक्त त्यानं लावलं. त्याच्या आईनं लगेच पसरूनच घेतलं. पाहिलं ना, गेलं ना हातातून पोर, तो काय उठला नाही खाटाव खुर्चीवरून. हीच होऊन गेली. त्याला सांगा मेलं पोर आपलं. तुम्हाला मेल नाही ना, गपची बस, होईल परत, थोडं लांबल पण होईल, पण तू जर भुकली ना मेलीस तू आज. हे बाबा नको. त्या कार्ट्यानं ओळखलं औषधही लागू पडत नाही. पण त्या पोराला जरा घाबरल्यामुळे घामभीम आला. काही झालं तर औषध चोळलंय म्हणलं न जाणो काय होतं का काय. <coughs> ते बापा पुढे आलं. त्याला वाटलं आता औषध बिवषध पाहिलं बापाला दया येईन, पण बापानं अभंगच ऐकलं होता धर्माचे पालन. बापानं माया माग केलं आणि त्या कार्ट्याच्या अशा सताट ठेवून दिल्या. तो म्हणला पप्पा मी पिलोच नाही, पिलोच नाही, फक्त चोळलंय पप्पा, मारू नका, मारूच नका फक्त. तो म्हणला बोल नको मध्ये, चाल डॉक्टर का. आता पियलच नव्हतं. बापानं तर रिपीटच केलं. डॉक्टर कडे नेलं, डॉक्टरनं 90 मारेल होती, घातला आतल्या खोलीत, पट्टाच काढला कमराचा, असं रिपीट केलं डॉक्टरनं त्याला. तो डॉक्टरला म्हणला पाया पडतो तुमच्या, मी पेलोच नाही, हातानं झटे, माझ्या बापानं हल्लंय मला एक पट, तुम्ही हाणू राहिले दुप्पट. डॉक्टर म्हणले तसं नाही, आलेलं पेशंट धुतलंच पाहिजे, हा डॉक्टरचा नियम. मरणाचं रिपीट केलं. डॉक्टर म्हणले झोप खाले, खाली झोप, धुवायचा ना आता, आतून धुतला पाहिजे, आता वरून धुतला, झोप खाले. अहो डॉक्टर मी पालथा झोप, अहो मी पेल, पालथा झोप. पट्टावर केलं का पोर झोपायचं.